तर अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये काहींनी आपले आई वडील गमावले, कोणी आपला भाऊ गमावला, कोणी बहीण. पण या अपघातामध्ये एक संपूर्ण कुटुंबावर काळानं घाला घातला आणि संपूर्ण देश हळहळला. नव्या आयुष्याचं सुंदर स्वप्न तुम्हाला हाक मारतंय. मुलाबाळांना घेऊन परदेशातल्या नव्या शहरात जायचंय, नवं आयुष्य जगायचंय, जगाच्या एका दुसऱ्या टोकावर जाऊन आयुष्याची नवी सुरुवात करायची आहे. या हसऱ्या चेहऱ्यांनी आणि उत्साहानं भरलेल्या डोळ्यांनी हेच स्वप्न साकार होताना बघायचं होतं. या स्वप्नाचीच पहिली पायरी म्हणून फोटोतले हे पाचही जण अहमदाबादहून लंडनला निघालेल्या त्या विमानात बसले आणि टेक ऑफ पूर्वी त्यांनी हा शेवटचा हसरा सेल्फी घेतला. या फोटोत दिसणारी महिला पाठीमागे बसलेल्या या तीन मुलांची आई आहे. डॉक्टर कोमी व्यास या आपल्या पती आणि तीन मुलांसह कायमस्वरूपी लंडनमध्ये स्थायिक व्हायला निघाल्या होत्या. पती प्रतीक जोशी हे लंडनमध्येच कार्यरत होते. ते 3 दिवसांपूर्वीच आपल्या कुटुंबाला घेऊन जायला भारतात आले होते. नव्या घरासाठीची सामानाची बांधाबांध झाली आणि अखेर लंडनला जाण्यासाठी त्यांनी अपघाताच्या दिवशीचाच हा मुहूर्त निवडला. खरं तर बरेच दिवस व्हिसा मिळण्याची वाट बघितल्यानंतर डॉक्टर कोमी व्यास आणि त्यांच्या परिवाराचं स्वप्न साकार होणार होतं. त्याकरता राजस्थानच्या बांसवाडा इथल्या खासगी रुग्णालयातील नोकरीचा डॉक्टर कोमी व्यास यांनी राजीनामा दिला आणि मुलांना घेऊन हे दाम्पत्य लंडनमधल्या संसाराची सुरुवात करायला निघालं खरं, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. लंडनला निघण्यापूर्वी 8 वर्षांची मुलगी मिराया आणि तिचे 5 वर्षांचे 2 जुळे भाऊ प्रद्युत आणि नकुल प्रचंड उत्साहात होते. नवा देश, नवं शहर, नवी शाळा, नवे मित्र, नवीन घर याची स्वप्न रंगवत हे हसरं कुटुंब विमानात बसलं. विमान धावपट्टीवरून वेग घेत धावू लागलं. नव्या आयुष्याची सुरुवात करतानाची आठवण असावी म्हणून सबंध कुटुंबानं एक हसरा सेल्फी घेतला. मात्र सेल्फी घेतल्यानंतर काही क्षणातच काय घडतंय हे कळण्याआधीच हे हसरे चेहरे महाभयंकर संकटात कायमचे गडप झाले. विमानानं टेक ऑफ घेतला न घेतला तोच हे विमान कोसळलं आणि तेव्हा या बाजूच्या सीटवर बसवलेल्या 3 मुलांच्या आर्त किंकाळ्या आई वडिलांनी कशा ऐकल्या असतील याची कल्पनाही करवत नाही. या पाचही जणांना निरोप द्यायला त्यांचे नातलग अहमदाबाद विमानतळावर आले होते. त्यांची पाठ वळते न वळते तोच या विमानाचा भीषण स्फोट झाला. जे नातलग या कुटुंबाला पुढील आयुष्याच्या शुभेच्छा द्यायला आले होते ते आता या पाचही जणांच्या मृतदेहाची ओळख पटवण्याकरता DNA चाचणीच्या रांगेत आहेत.
जेव्हा हा हसरा सेल्फी घेतला गेला तेव्हा ही त्यांच्या पुढच्या आयुष्याची नाही तर इतरांसाठी त्यांच्या आयुष्याचीच शेवटची आठवण ठरेल हे त्यांच्या ध्यानीमनीही नसावं. या स्वप्नाळू डोळ्यांवर आणि निरागस हसऱ्या चेहऱ्यावर नियतीनं क्रूर घाव घातलाय. या कुटुंबाच्या नव्या आयुष्याची सुरुवातच त्यांच्या आयुष्याच्या शेवटाचं कारण ठरलीय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.